नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, या राज्यातील केंद्रीय कर्मचारी पेन्शनर्सला मिळणार ॲडव्हान्स पगार आणि पेन्शन. जाणून घ्या कोणत्या दिवशी खात्यात येणार पगार, काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्र सरकारकडून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनर्ससाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. गणेशोत्सव आणि ओणम या महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर काही राज्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार, वेतन आणि पेन्शन वेळेआधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतन निर्धास्तपणे सणाचा आनंद घेऊ शकतील. महाराष्ट्रात आगाऊ पगार आणि निवृत्ती वेतन. महाराष्ट्रातील सर्व केंद्रीय कर्मचारी, ज्यामध्ये डिफेन्स, पोस्ट ऑफिस आणि टेलिकॉम विभागाचा समावेश आहे, त्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार आणि पेन्शन सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला असल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी हा निर्णय घेतला गेला आहे. तसेच महाराष्ट्रात कार्यरत केंद्रीय औद्योगिक कर्मचाऱ्यांचे वेतन देखील याच दिवशी आगाऊ देण्यात येईल. केरळमध्ये सणापूर्वी सुविधा. ओणम सण चार व पाच सप्टेंबर रोजी आहे. त्याआधी केरळमधील केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनर्सचा पगार व पेन्शन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच मिळेल. यामध्ये डिफेन्स, पोस्ट आणि टेलिकॉम विभागातील कर्मचारी तसेच औद्योगिक कर्मचारी यांचाही समावेश आहे. वेतन देखील याच दिवशी आगाऊ दिले जाणार आहे. वित्त मंत्रालयाचे आदेश. वित्त मंत्रालयाच्या ऑफिस मेमोरेंडमनुसार ही आगाऊ रक्कम म्हणून गणली जाईल आणि अंतिम हिशोब करताना समायोजन केले जाईल. जर काही फरक राहिला तर तो ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पगार, वेतन किंवा पेन्शनमधून वसूल केला जाईल. मंत्रालय मंत्रालयाने सर्व विभागांना हा आदेश तात्काळ कर्मचाऱ्यांना पोहोचवण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच रिझर्व्ह बँकेला सर्व बँक शाखांना आदेशांची माहिती देण्यास सांगितले आहे, जेणेकरून पेमेंटमध्ये विलंब होऊ नये. कर्मचाऱ्यांसाठी दिलासा. या निर्णयामुळे महाराष्ट्र आणि केरळमधील लाखो कर्मचारी आणि पेन्शनर्सला मोठा दिलासा मिळाला आहे. सणासुदीच्या काळात आर्थिक अडचणी टळून ते निर्धास्तपणे उत्सव साजरा करू शकतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.